होतोय. गृहमंत्री साहेबांनी आपलं क्लिअरिफिकेशन दिलं. मी फक्त पहिल्यांदाच आमदार आलो, या सभागृहात सुद्धा खूप चर्चा झाली, पण मला एकच आपल्या क्लिअरिफिकेशन मध्ये पहिल्या सुरुवातीपासून जो मॉब होता गृहमंत्री साहेब तो एवढा नव्हता. त्याचे फुटेज सगळे माझ्याकडे आहेत जे सुभाष रोडवरतून चालू झाले. त्या मॉबला कंट्रोल नाही केलं म्हणून तो मॉब हळूहळू वाढत गेला. म्हणजे तो जिथं त्याची पहिल्या ठिकाणी जर त्याला अडवलं असतं ना अध्यक्ष महोदय, तर हा विषय झाला नसता. दुसरा विषय की एफ आय आर कॉपीमध्ये जे नोंद केलेली आहे की तिथं रबरी बुलेट चालल्या किंवा धुराच्या कांड्या चालल्या, हा विषय त्यांनी तोही तो काही विषय हा तिथं झालेला नाही. तिसरा विषय, माझ्या घरासमोर गाडी उभी होती आणि त्या गाडीने अध्यक्ष महोदय माझी अपेक्षा होती फक्त सायरन जरी वाजवला असता अध्यक्ष महोदय तर हा प्रकारच घडला नसता. आणि दुसरा विषय, समजा माझ्या आपल्याकडे पोलीस यंत्रणा कमी होती, हा काही एका घंट्यात प्रकार झाला नाही. माजलगाव सकाळपासून हा प्रकार चालू झाला जिल्ह्यामध्ये, तेव्हा पोलीस यंत्रणेला हे सगळ्या गोष्टी कळाल्या होत्या अध्यक्ष महोदय. मग बीडचा सुद्धा प्रकार हा दोन अडीच वाजता चालू झाला आणि रात्री नऊ पर्यंत चालू होता. जर पोलीस प्रशासनकडे पोलीस बंदोबस्त कमी होता तर इतर जिल्ह्यातून सुद्धा एक दोन अडीच तासाच्या फरकावरती पोलीस यंत्रणा तिथं मागवली असती. चौथा मुद्दे अध्यक्ष महोदय, गृहमंत्री बोलताना म्हणले की जे सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यांनी हे पण सांगितलं की ज्यांचे फोटो आहेत, मी पूर्णपणे सहमत आहे, जे ज्यांच्याशी संबंधित असतील गृहमंत्री साहेब तर पण त्यांच्यावरती कडक कारवाई करू करू का मराठा समाजाच्या आंदोलनांचा आणि ह्यांचा काही संबंध नव्हता. हे समाजाचे म्हणजे म्हणजे ह्यांनी विरुद्ध तिथं ह्यांनी काम केलेलं आहे. आणि माझा शेवटचा विषय गृहमंत्री साहेब, की ज्या लोकांना अटक झाली त्यांचा कोणत्याही या प्रकरणात संबंध होता, त्यांच्या पिढीन पिढीपासून तीन पिढ्यांमध्ये सुद्धा त्यांच्या घरावरती एनसी दाखल नाही, असे काही लोक अटक झालेत अध्यक्ष महोदय. या लोकांना सो या लोकांना सोडायचा आपण प्रयत्न करा. आणि शेवटचं म्हणजे माझ्या घरावरती जे प्रकरण झालंय साहेब, त्याचं काही राजकीय भांडवल करून काही महाराष्ट्रात उचलू नका, एवढीच सभागृहाला विनंती करतो.